नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास भाग दोन यामधील धडा अठरावा लोककल्याणकारी स्वराज्याचे व्यवस्थापन याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, सांगा पाहू. अ स्वतंत्र अशी हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. उत्तर, शिवरायांनी आदिलशाही, मुघल, पोर्तुगीज आणि जिंजिरेकर सिद्धी या अन्यायकारी सत्तांशी दीर्घकाळ लढा दिला, त्यामुळे हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. आ स्वराज्यातील रयतेला दुष्काळाची कधीही तीव्रता जाणवली नाही. उत्तर, शिवरायांनी स्वराज्यातील गावोगावी छोटे मोठे बंधारे बांधून लोकांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून दिले. या बंधाऱ्यांना पाट काढून शेतीसाठीही पाणी उपलब्ध करून दिले. त्यामुळे स्वराज्याचे उत्पन्न वाढले आणि त्यामुळे स्वराज्यातील रयतेला दुष्काळाची कधीही तीव्रता जाणवली नाही. अ शिवरायांनी मलम्मा देसाई हिला दिलेला किताब. उत्तर, कर्नाटकातील बेलवडी येथील गडी जिंकण्यास मराठी सैन्य गेले होते. तेथील गडीच्या रक्षणासाठी मलम्मा देसाई या शूर महिलेने मोठा संघर्ष केला. या पराक्रमाची बातमी शिवरायांना समजली आणि तेव्हा त्यांनी मलम्माला आपली धाकटी बहीण मानून तिची गडी व गावे सन्मानपूर्वक तिला परत केली, तसेच तिला सावित्री हा किताब दिला. प्रश्न दोन, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा व तक्ता पूर्ण करा. उत्तर, प्रधानाचे नाव, पद आणि काम. तर प्रधानाचे नाव पाहूयात. मोरो त्रिंबक पिंगळे, पद आहे प्रधान आणि काम आहे राज्यकारभार चालवणे. दोन, रामचंद्र निळकंठ मुजुमदार, अमात्य, काम राज्याचा जमा खर्च पाहणे. तीन, हंबीरराव मोहिते, सेनापती, सैन्याचे नेतृत्व करणे. चार, मोरेश्वर पंडितराव, पंडितराव, धर्माची कामे पाहणे. निराजी रावजी, न्यायाधीश, न्यायदान करणे. अण्णाजी दत्तो, सचिव, सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. दत्ताजी त्रिंबक वाकनीस, मंत्री, पत्रव्यवहार सांभाळणे. आणि रामचंद्र त्रिंबक डबीर, सुमंत, परराज्याशी संबंध ठेवणे. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorials सबस्क्राइब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.